तर हॅलो मित्रांनो, आज मी All Rounder Shetkari पुत्र यूट्यूब चॅनलवर आलो आहे. आज तुमचा स्वागत आहे यूट्यूब चॅनलवर. तर मी आज गंगाखेड बाजारामध्ये आलतो. तर आज गंगाखेड 23/11/2024 आज गंगाखेड बाजारचा बंद आहे बघा. तर आज गंगाखेड बाजार कशामुळे बंद आहे, तर आज आमदारचे रिझल्ट लागणार आहे बघा इलेक्शनचे. तर आज रिझल्ट लागणार आहे म्हणून आज गंगाखेड बाजार बंद करण्यात आले. तर तुम्ही बघू शकता, समजा आज बाजार बंद आहे बघा, अख्खा बाजार बंद आहे. आज एकही ढोर आला नाहीत बघा बाजारामध्ये. तर जे काही आपले मित्र आहेत ते जर लांबून येणार असेल तर येऊ नका. आज मी व्हिडिओ टाकतो, तुम्ही बघू शकता समजा बाजार बंद आहे आज. आणि यूट्यूब आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केला असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करा प्लीज मित्रांनो बरं का.